Audio Jungle. Audio Jungle.
Dubai आंतरराष्ट्रीय ग्लोबल विमा परिषदेत संजय मंथा करणार भारताचे प्रतिनिधित्व. दुधनी येथील विमा प्रतिनिधी संजय बसवराज मंथा हे दुबई येथे भारतीय आयुर्विमा महामंडळकडून आंतरराष्ट्रीय ग्लोबल विमा परिषदेत भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. मूळचे दुधनी, तालुका अक्कलकोट या ग्रामीण भागातील संजय मंथा यांनी जिद्द, सचोटी, प्रामाणिकपणा, सेवा व सहकार्याच्या जोरावर विमा क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावरील एका वर्षात तीन वेळा MDRT करून अमेरिकाचे सदस्यत्व प्राप्त केलेले आहेत. दिनांक 27 ते 30 ऑगस्ट 2024 या 4 दिवसीय दुबई येथे संपन्न होणाऱ्या आंतरराष्ट्रीय ग्लोबल संमेलनात संपूर्ण जगभरातून मोजकेच MDRT COT झालेले पात्र विमा प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. यांच्या निवडीबद्दल senior divisional manager Ajay Sapate, marketing manager Shridhar Pathare, sales व्यवस्थापक भारत दिवे, वरिष्ठ शाखा प्रबंधक भाऊसाहेब लबडे, विकास अधिकारी योगेश धर्माधिकारी, सोलापूर व दुधनी, अफजलपूर भागातील विमाधारक, मित्रपरिवार, विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून दुबई दौऱ्यासाठी शुभेच्छा दिल्या. दुधनीतील संजय मंथा हे गरिबीतून स्वकर्तृत्वाने उत्तुंग शिखर गाठल्याने सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे.